बातमी जळगावातून. जळगावच्या सराफा बाजारात गर्दी झाल्याचं दिसतंय. अक्षय तृतीयेनिमित्त सुवर्णनगरी गजबजली आहे. जळगावात सोन्याचे दर जीएसटी सह 98,600 वर गेलेले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत दरात 24 हजारांनी वाढ झालेली आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त जळगावच्या बाजारात सोनं खरेदी करण्यासाठी गर्दी झाली आहे.
3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये मोठी गर्दी झाली आहे. मात्र यंदाची अक्षय तृतीया ही या ठिकाणी ग्राहकांचं बजेट बिघडवणारी आहे. मागच्या वर्षाच्या तुलनेत यंदा अक्षय तृतीयेनिमित्त 24 हजाराची या ठिकाणी मोठी भाववाढ या ठिकाणी झाली आहे. आजच्या जळगावच्या बाजारामध्ये सुवर्णनगरीमध्ये सोन्याचे भाव अक्षय तृतीयेच्या दिवशी 98,500 इतके जळगावच्या बाजारामध्ये आज सोन्याचे भाव आहे. मागच्या वर्षाच्या तुलनेत जवळपास 24 हजारांनी सोनं या ठिकाणी वाढलेलं आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याच्या बाहेर सोन्याचे भाव या ठिकाणी गेलेले आहे. आजच्या दिवशी घेतलेलं सोनं हे अक्षय आणि बरकत देणारं मानलं जातं. त्याच दृष्टीने आज जळगावच्या बाजारामध्ये सोनं खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधत आज जळगावच्या बाजारात ग्राहकांनी सोनं खरेदीसाठी मोठी गर्दी केली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.